नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेच्या सेटवर आलो आहे आणि निमित्त आहे महासंगम, महानाट्याचा महासंगम आणि त्याचमुळे इंद्रायणीची टीमसुद्धा आली आहे. पण आपल्यासोबत आहे वल्लरी आणि मनोज. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, how are you?
एकदम मस्त.
मस्त मस्त. तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे. आणि मी सेटवर म्हटलं, पण खरं तर आउटडोअर शूट सुरू आहे आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा पाहिलं अगदी फायटिंग सीन वगैरे सुरू होत. किती एन्जॉय करताय?
खूप एन्जॉय करतोय, खूप दमलोय, सगळंच एक्स्ट्रीम प्रमाणात आहे.
खूप.
आनंद, दुःख, रडणं, हसणं सगळंच एक्स्ट्रीम प्रमाणात आहे. सो एन्जॉय करतोय आम्ही.
येस, आणि तो अनुभव पण नवीन होता की आपल्यासमोर एवढे हट्टेकट्टे आहेत आणि त्यांना आम्ही मारतोय. हा जो अनुभव होता हिरोइझमचा तो खरंच आनंददायक होता. आणि एका पॉइंटला मला सरांनी आतमध्ये बोलवले, तर तुझा शॉट आहे. मी आतमध्ये गेलो, बोले हा इकडून वल्लरी येणार. मी बघतो वल्लरी वरती होती. <laughs> तर ही अशी वरती हनुमानासारखी याच्या उड्या सुरू होत्या, बिचारे घाबरली होती, पण छान झाले सीन, छान झाले आमचे, मजा आली.
हो, मी प्रचंड घाबरले होते.
ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता.
माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता तो हार्नेस वगैरे लावून. जेव्हा पहिल्यांदाच ती हार्नेस घालायला मला त्या रूममध्ये घेऊन गेले होते, तेव्हाच मी तिला 10 वेळा विचारत होते, मॅम ज़्यादा लगेगा तो नहीं ना, मॅम मैं गिरूंगी तो नहीं ना, मॅम उनको मेरा वजन तो ओके हो जाएगा ना, उठा तो पाएंगे ना. हे सगळे सगळे प्रश्न ती आणि ती मला लिटरली हा बहुत इझी रहता है, बहुत इझी रहता है, म्हणजे आप तो रोज करते हो, आपके लिए इझी होगा वगैरे.
हा,
तर मग त्याच्यानंतर मी इथे आले, मग सर वैभव सर खूप आपलं असं वा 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 वा, ए आपली श्वेता आली आहे, प्लीज ये ये ये, श्वेता आली, तेजा आली असं का म्हणते मी, श्वेता आली आहे.
श्वेता आली, श्वेता एक तुझा कसा अनुभव होता फाईट सिक्वेन्सचा?
सो मी तेच सांगत होते फाईट सिक्वेन्स बद्दल, तू तुझा अनुभव सांग.
अरे खूप मस्त वाटलं. म्हणजे मी फार काही करू शकले नाही, पण जे काही दोन ॲक्शन्स मला मिळाल्या त्यात प्रत्येकाला फाईट कधी ना कधीतरी करायची असते. फक्त माझी आत्ता पाठ बरी नसल्यामुळे मला हां.
सगळ्यांचंच काही ना काहीतरी झालं आमच्या इथे, एकाचा पाय गेला, एकाची पाठ गेली आहे.
पिंगा गर्ल्स थोडक्यात धडपड आहे.
धडपड्या आहेत. हो, आम्ही धडपड आहोत पण धाकड आहोत.
हां. हो.
<laughs>
सो हे ती जे म्हणाली की धाकडनेस कधीतरी करायचं मनात असतोच आणि प्रत्येक आर्टिस्टला वाटतं की आपण कधीतरी फायटिंग करावी, कारण आपल्या मुळात आपण बॉलिवूड सिनेमा आणि साऊथचा सिनेमा बघत मोठे झालोय.
दाखवायला लागतो. हो, इम्पॅक्ट
तर ते एक मारल्यानंतर चार उडतात हे आपल्याला कितीही मूर्खपणाचं वाटलं असलं तरी आपल्याला तिथे स्वतःला कधीतरी इमॅजिन करावं असं वाटतं आणि आपल्या मनातही असतं की आपण खरंच एकाला ठेवून देऊ.
तरी बघायला मज्जा येते. हो हो हो, कारण तो जसं म्हणाला ना मगाशी, आपण हवेतनं उडतोय आणि त्यांना मारतोय.
आपल्या लिस्ट असते आपल्या मनात.
मला असं मी एका पॉईंटला सरांकडे बघत होते, सर मी हवेतनं उडणार आणि जाणार वगैरे. जितकी घाबरले होते तितकंच मला मज्जा पण वाटत होती. सगळेजण खूप असे सपोर्टिव्ह होते, प्रियाताई, प्रज्ञाताई सगळेजण असे उभे होते. प्रियाताई अशी बघत होती माझ्याकडे आणि ती वैभव सरांना हळूच म्हणत होती, घाम आलाय पोरीला, <laughs> आधीच घाबरून भिजली आहे. पण बस ते सगळेजण असे चेअर करत होते आम्हाला की मला की नाही नाही होईल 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 होईल. आणि मी इतकी घाबरले होते. पहिल्यांदा झाल्यानंतर भीती गेली आपोआप. आणि मग ते जे काही होतं ते करणं, त्याच्यामध्ये मला लेफ्ट पाय उचलायचा नव्हता, तोही उचलला जात होता. तर ओव्हरऑल कॉमेडी प्लस ऍक्शन सगळं आम्ही
नाही, ते शेवटचा ऍक्शन सिक्वेन्स ज्याच्यामध्ये वाईट लागला होता आणि सांगितलं होतं की प्रत्येक जण एका गुंडाला मारतोय आम्ही, तर मी सगळ्यात मागे होतो, मारत होतो, तर तो गुंड मला गाईड करत होता. मी त्याला असं मारलं ना, हा अभी लेफ्ट से मारो, हा, कारण का त्याची लिपसिंग मागे तिकडे कळत होती, त्याची बॅक होती, हा अभी पेट में मारो, हा.
असा हो हो
आणि एका पॉईंटला बोललो तो हेडशॉट, हा काय, हा ओके, डोक्याने डोक्याला मारायचं. आणि एका पॉईंटला बोला हा मेरे को डब्बे के इधर फेक दो.
हो
मी असं फेकलं, तो गेलाच नाही, नाही ये वाला नाही, वो वाला, वो वाला, ओके ठीक आहे. तो सांगत होता आणि मी फक्त करत होतो ते.
<laughs> हो, सगळे गाईड, तेच गाईड करत होते आम्हाला.
आणि त्यांची रिॲक्शन्स इतक्या कमाल होत्या ना, इतक्या कमाल होत्या ना त्या, म्हणजे आम्ही असं जरी केलं तरी ते इतके लांब जायचे, आम्हाला असं वाटायचं हो वा, yes we have super powers.
ओके ने मार. हो ओ हो हो, मी फार असं गुडघ्याने खाली वगैरे मारत होते, तर असं फार जमिनीमध्ये मला असं फुल पॉवरफुल वाटत होतं.
नाही, एक्झॅक्टली, कारण हे लोक सगळे वेल ट्रेंड आणि बेसिकली खूप उत्तम अभिनेते असतात आणि त्यांच्यामुळे ते सगळं छान दिसत असतं.
वेल एक्झिक्यूट. हो हो हो
आपण काय पहिल्यांदाच करत असतो आणि म्हणजे मला कुणीतरी गळ्याला पकडतं आणि फिरवतं, पण ते त्यांनी इतकं स्मूथ आणि इतकं चांगलं फिरवलं की मला काही करावंच नाही लागलं.
करत असतो. हो, स्मूथ. हो
त्यामुळे त्यांचं जास्त क्रेडिट, हां, माझ्या गळ्याशी नाही आलं, त्यांचं जास्त क्रेडिट आहे असं मला वाटतं.
गळ्याशी नाही
त्यांच्या अख्ख्या टीमचं, त्यांचे जे एक्सपर्ट्स असतात ते त्यांना शिकवणारे किंवा त्यांच्याकडनं करवून घेणारे आणि ते स्वतः सुद्धा आर्टिस्ट सगळे, त्यामुळे तो ग्रेट एक्सपिरियन्स आहे.
पण खरं तर हे सगळं ॲक्टिंग करायची असते ना, ॲक्शन सीन्सची मारायची वगैरे, पण असं काही घडलंय का की चुकून खरंच लागलंय आपल्याकडून त्यांना किंवा त्यांच्याकडून?
मला लागलं. अजितला मी म्हटलं होतं, तो शेवटी पायपने एका गुंडाला मारतोय आणि त्याच्या मागे मी होतो. म्हटलं अजित त्याचं राहू दे, तू त्याला मारताना चीट करतोयस, मागे मी आहे, मला लागेल, मी एका गुंडाला मारतो, मी एका गुंडाला इकडे लात मारतोय, माझ्या मानेवरती त्याचा पाईप बसला म्हणून मी इकडे सरकलो आणि तो पण तिकडे सरकला.
हो,
त्याला वाटलं की मी <laughs> हा इकडे मनोज आहे, तो परत, आणि तो पाईप तुटला इथे लागून.
हा हा हे माझ्या बरोबर पण घडलं.
म्हटलं अरे तू मलाच मारतो, मी तुझ्या टीम मध्ये.
हे माझ्याबरोबर पण घडलं. आता ना ते जे देवीचा अवतार वगैरे ते आम्ही चापकाने अण्णा केदारला मारतो ना, तर एक सिक्वेन्स होता ज्याच्यामध्ये ना मी प्रेरणाला घेऊन येते की मार ह्याला मार, अण्णा केदारला धडा शिकव वगैरे. आणि प्रेरणाला एकच चाबकाने मारायचं असतं, तिने तो चाबूक असा फिरवला की तो माझ्याच गळ्यात आला आणि तो माझ्याच डोक्याला बसला.
साबू
मैं तेरे टीम में हूँ भाई, तू मुझे क्यों मार रही है?
हे तर यांना तर दुसऱ्यांनी मारलंय, मी तर स्वतःच स्वतःला मारून घेतलं काल. <laughs> काही गरज नव्हती, काही गरज नव्हती.
करशील
ती हॉकी स्टिक तो मला खाली पडलेला, मॅम वो आपको लग जाएगा, तर मागे काहीतरी लोखंडी बार होता, मी मारता मारता त्यालाच मारलं त्या लोखंडी बारला आणि माझं झालं की अरे यार मलाच लागलं. तर हे होत राहतं, कारण धसमुसळ्या मुली आहोत आम्ही.
हो, आम्ही खूपच
आणि त्या प्रोमोबद्दल म्हणजे तो आम्ही पाहिला की म्हणजे देवीची जी रूपं घेतली होती, काय एकतर कमाल दिसत होतात, काय अनुभव होता?
खूप कमाल एक्सपिरियन्स होता. It was like divine feeling. आणि हे मला खरंच सांगायला आवडेल, आमच्या मेकअपवाली टीमची आणि हेअर डिपार्टमेंटची, हेअर डिपार्टमेंट, ड्रेस डिपार्टमेंट सगळ्यांचं खरंच खूप कौतुक आहे. कारण ना डे लाईट चालला होता आणि अगदी डे लाईट जाता जाता आम्हाला देवीच्या रूपामध्ये तिथे यायचं होतं, कारण ते अगदी एक 4-5 शॉट्स होते, पण तो सगळा गेटअप आणि त्या सगळ्या अटायरमध्ये, त्या अख्ख्या लुकमध्ये त्यांनी आम्हाला अवघ्या 10 ते 15 मिनिटामध्ये तयार करून आम्हाला तिथे पाठवलं पटापट. सो खरंच हॅट्स ऑफ त्यांना आहे. ते एक ते रेडी होणं किंवा ते एक जो काय म्हणतात हॉचपॉच असतो ना, ते त्या मोमेंटचा की फटाफट फटाफट करायचं आहे घाई, आणि तेव्हा सगळ्यांमध्ये एक वेगळी एनर्जी येते. So I could feel that energy. मग एक ते ना, आणि देवीचा अटायर घातल्यानंतर तर अजूनच ते एक डिवाईनवाली फिलिंग आली, ते एक प्युअरवाली फिलिंग आली होती. म्हणजे आपण जे नाही आहोत ते काय म्हणतात त्याला, एक प्युअर प्युअर वाटत होतं. सो ते खरंच खूप एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. आपोआप आतमध्ये काहीतरी आपल्या असं एक देवी संचारते असावाला तो झोन होता. व्हेरी
आमचे गुंड पास झाले.
हा, आमचे गुंडे पास झाले. सो स्पीचलेस, रिअली स्पीचलेस होतं ते. प्रेरणा आली आहे.
येस, आता हा तुमच्या दोघांना
हा. <laughs>
माझ्या मते हा जाईल असाच पुढे.
हळूहळू.
जसं पिंगा गर्ल्स बिछडल्या होत्या तशा हळूहळू मिळायला लागल्या, तसंच या interview
बट it is reunion ना, it is reunion.
Definitely.
कशी आहेस?
मस्त. खूप रडून आणि खूप आवाज हळूहळू जायला लागलाय आता, रडून आणि ओरडून अण्णा केदारला मारून, पण ओव्हरऑल मस्त. आपले चेहरे बघून छान वाटतंय.
पण जिच्यामुळे खरं तर महासंगम घडतोय ती आपल्यासोबत आहे. काय सांग?
उत्सव मूर्ती, उत्सव मूर्ती.
खूप इंटेन्स चालू आहे. म्हणजे माझ्यासाठी काल मारामारीचा सिक्वेन्स हे सगळे शूट करत होते आणि मी बाहेर बसून बघत होते आणि माझं असं झालं की बापरे, हे सगळं आपल्यासाठी चाललंय. आणि हे फार म्हणजे ह्यांनी इतकी हार्नेस लावून आणि एवढी धमाल केली आणि असं अण्णा केदारला ते प्रत्येक वेळेस जेव्हा मारत होते तेव्हा प्रेरणा म्हणून मला असं खूप भारी वाटत होतं. आणि yes, see, I miss this so much.
तुला प्रेरणा मिळत होती. हे सगळं आपल्यासाठी चाललंय. त्यांनी आपल्याला विचारलं होतं की तुम्हाला लागलंय का मारामारीत, तर experience सांगा.
हो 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 हो.
कोणाला मारलं, कोणी मार खाल्ला?
मी आता महिना झाला गेला, खूप दिवस झाले अण्णा केदारनी मला माझ्याच घरात डांबून ठेवलेलं असल्यामुळे गेले कित्येक दिवस आम्ही फक्त एकमेकांना ढकलणे, हाताला धरणे, जोरात मारामारी करणे, फेकणे एवढेच सीन्स करतोय. आणि त्याच्यामुळे खरंच सांगते, माझे असा हा सगळा दोन्ही हात पाय असे दुखायला लागलेत. किंवा इव्हन आम्ही एक तो जो दसऱ्याचा सीन जो आता खूप छान व्हायरल होतोय, तेजा आणि वल्लरी मला सोडवायला येतात, तो सीन शूट करत असताना एक सिक्वेन्स असा होता की घराच्या आतमध्ये कॅमेरा होता आणि कॅमेराला असं दिसतं की मी पळत पळत येते, खिडकी उघडते, जोरात वल्लरी अशी हाक मारते आणि तोपर्यंत या गेटच्या बाहेर जाऊन निघून जातात की काय असं प्रेक्षकांना वाटणार. तर तो सीन शूट करत असताना मी त्या सोफ्यावर चढताना जोरात आपटले आणि माझ्या दोन्ही गुडघ्यांना <laughs> बऱ्यापैकी लागलं. सो खूप लागलेलं आहे, पण तरी एक सॅटिस्फॅक्शन आहे मनात की आपण छान काहीतरी करतोय.
हीच मेहनत खरं तर रंग आणते, कारण खूप प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं तुम्हाला. पण जसं पिंगा गर्ल्स मधल्या काळात लांब गेल्या होत्या आणि आता पुन्हा एकत्र एकत्र येत आहेत, तशाच ना आपल्या खऱ्या आयुष्यात सुद्धा आपल्या मैत्रिणी लांब जातात, मित्र लांब जातात. ती फिलिंग्स खरं तर या मालिकेमुळे पुन्हा एकदा तुम्ही अनुभवली आहे. काय सांगाल, ही फिलिंग्स कशी आहे जेव्हा मैत्रिणी अगदी जीवाभावाच्या एकत्र राहणाऱ्या मैत्रिणी काही काळासाठी लांब जातात?
आता म्हणजे माझ्या आयुष्यात असं म्हणजे मैत्रिणी नाही, मित्र आहेत माझे सगळे. माझे दोन मित्र आहेत, नीरव आणि निनाद. सो ना आम्ही गेले काही वर्ष आमचं सतत एक काही माझं झालं, काही बोर असलं किंवा काही स्कूल फ्रेंड्स आहेत ते माझे, काही झालं तरी एक कॉल लावायचे मी फक्त त्यांना की आ जाओ यार नीचे. सो आम्ही ना खाली भेटायचो. आता रिसेंटली 2 वर्ष झाले, एक जर्मनीला आणि एक कॅनडामध्ये. सो आता तो ना एक तो एलिमेंट माझ्या लाईफमध्ये तो मिस होतो की मी नीरव आणि निनादला कधीही कॉल केला की ते कधीही हजर नसतात माझ्या पुढे. व्हिडिओ कॉलवर डेफिनेटली मी रात्री कॉल केला तरीही ते माझ्यासाठी अवेलेबल असतात, पण आता ते मी रात्री कॉल केल्यावर खाली माझ्या दारात असे ते अवेलेबल नसतात, तर त्याची एक खंत आहे मला. पण बघू लवकरच, प्लीज लवकर या असं मी त्यांना म्हणेन. सो आले की मज्जा करू.
सेम माझा सेम किस्सा होता आहे माझा की माझे मित्र आहेत जे एक USला आणि एक कॅनडाला आहे. त्यामुळे आधी जे भेटायचो वरचेवर भेटणं की आठवड्यात म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा महिन्याभरातून एकदा असं भेटणं व्हायचं. पण आता इवन ते आता इंडियात जरी आलं तरी ठरवावं लागतं की अरे कधी भेटायचं, ते प्लॅन आउट करावं लागतं, कारण का या सगळ्या गोष्टी इझिली आता पॉसिबल होत नाही. पण ते जेव्हा झालं तर कदाचित ते मला फील करता येईल की अरे बापरे भेटलो फायनली आपण. <laughs>
हे तरी US Canada बोलतात. माझी मैत्रीण माझ्या 4 गल्ली सोडून राहते, पण तिला ट्विन्स झालेत, ती मला वर्षभर झाली भेटू शकले नाही. त्यामुळे हा वाईट वाटतं, पण काय लाईफ आहे, प्रत्येकाचं काहीतरी चेंजेस होत राहतात आणि ते ॲक्सेप्ट करावे लागतात. हेच आपल्याला शिकायचं असतं माणूस म्हणून, आणि आपण सिरियलमधून पण तेच दाखवतोय. आणि डेफिनेटली रियुनियनची खूप मोठी गंमत आहे. बिछड़ने के अलावा तो पास आने में कोई मजा भी नहीं है. ये छाप दो रील में, ये लाइन बहुत बड़ी लाइन है, ये व्हायरल होगा.
व्हायरल होगा.
तर ऑफकोर्स आहेत सगळ्यांच्याच आयुष्यात असे माणसं असतात जी आपल्याला शिकवतात डिटॅचमेंट आणि अटॅचमेंट.
सेम एक्सपिरियन्स आहे, फक्त कोइन्सिडेंटली किंवा कर्मधर्म संयोगाने माझे सगळे मित्रमैत्रिणी पुण्यात असतात आणि माझी एक शाळेतली मैत्रीण खूप जवळची विशाखापट्टणमला होती. आता 2 वर्ष ती MBA करायला गेली होती, पण आता तीही परत पुण्यात आली आहे. त्याच्यामुळे मीच मुंबईत असते. <laughs> हो, रियुनियन खऱ्या अर्थाने, आणि मीच मुंबईत असते. पण माझं असं होतं की मी एक दिवसासाठी जरी पुण्यात गेले ना तरी सुद्धा त्यातला अर्धा दिवस मला याला भेटायचं, त्याला भेटायचं, त्याला भेटायचं असं करायला लागतं. पण त्याशिवाय ते बरंच नाही वाटत. त्याच्यामुळे ही म्हटली तसंच.
आणि तसंच प्रेक्षकांना खरं तर जेव्हा तुम्ही सगळ्या वेगळ्या झाल्या होत्या तेव्हा फील होत होतं आणि आता जेव्हा एकत्र येत आहेत हे पाहण्यासाठी प्रेक्षक खूप उत्सुक आहे आणि आवडते त्यांना आणि महासंगमसाठी सुद्धा आम्ही खूप उत्सुक आहोत. खूप खूप शुभेच्छा आणि thank you so
Thank you.
Thank
Thank you so much.
Thank you.
पण जाता जाता मी सॉरी आधीच thank you म्हटलं. आकांक्षा आहे ना, आपण एखादं कुठलंही गाणं तू गा आणि आपण शेवट करूया.
you. ठेव प्रिपेअर करून.
काय गायचं?
मित्रच. दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा.
Thank you. मस्त.
Thank you, thank you so much आणि all the best. Thank you.
Thank you so much.
Thank you.